कस्तुरबा बालिका विद्यालयात शिक्षण सप्ताहाची सांगता. सेलू शहरातील कस्तुरबा बालिका गांधी विद्यालय येथे शिक्षण सप्ताहाची सांगता दिनांक अठ्ठावीस जुलै रविवार रोजी स्नेहभोजनाने करण्यात आली. शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष सतीश जाधव, सेवानिवृत्त कर्मचारी पी के शिंदे, निर्मिक क्लासेस संचालक शुकाचार्य शिंदे यांच्यासह प्रेरणा पवार, सुहास नवले यांनी विद्यार्थिनीसोबत स्नेहभोजन केले. तसेच दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या सात दिवसाच्या विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. भिंतीपत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, गणितीय परिपाठ, क्रीडा परिपाठ, मातीकाम, बांबूकाम अशा विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आले. रविवार रोजी या उपक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रेरणा पवार, मुख्याध्यापिका सुनीता वेडे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुनील गायकवाड, श्री सतीश जाधव, श्री पी के शिंदे sir, Shri Shukacharya Shinde sir, Suhas Navale sir यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी या सप्ताहात विविध शैक्षणिक उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी पी के शिंदे सर व शुकाचार्य शिंदे सर यांनी गीत सादर केले व त्याचबरोबर विद्यार्थिनी साक्षी टाकरस व शीतल चव्हाण यांनीही गीत गाऊन टाळ्यांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास नवले सरांनी केले व आभार प्रदर्शन पांडुरंग पाटणकर यांनी मानले. sahyadrisamacharसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, सेलू.